नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशी घटना पाहणार आहोत ज्यामध्ये जीवन जगण्यासाठी पंधरा वर्ष संघर्ष केला गेला. ऐंशी लोकांचा समूह, तीन महिने पुरेल एवढं अन्न, ऊन वारा पाऊस यापासून संरक्षण करण्यासाठी प्रत्येकी दोन जोडी कपडे आणि चहूबाजूने वाळवंट. आपण जर चॅनलवर प्रथम आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चारशे वर्षापूर्वी आफ्रिकेच्या मेडागास्करवरून मॉरिशसपर्यंत गुलामांची विक्री करण्याचा व्यापार केला जायचा आणि हा व्यापार त्या भागामध्ये मान्यता प्राप्त होता. सतराशे एकसष्टमध्ये मडागास्कर मॉरिशसला जाण्यासाठी एक जहाज निघाले. त्यामध्ये एकशे साठ गुलाम होते आणि एकशे बावीस क्रू मेंबर होते. परंतु या जहाजाचा जो कॅप्टन होता त्याच्याकडे हा व्यापार करण्याचे लायसन नव्हते, त्यामुळे हे जहाज चोरून लपून हिंदी महासागरातून नेण्यात येत होते. परंतु रात्री हवेचा वेग बदलल्यामुळे हे जहाज tromelin island या नावाच्या बेटावरती जाऊन आदळले आणि त्या जहाजाचा तेथे ॲक्सिडेंट झाला. जहाजाचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर जहाजाचा दुसरा कॅप्टन पार्थ मेनोलो डुमेन यांनी जहाजाची कमांड आपल्या हातात घेतली. जहाजामध्ये थोडीफार सुधारणा केली व उरलेल्या क्रू मेंबर्सला घेऊन तो तिथून रिटर्न निघाला. परंतु निघताना त्यांनी ऐंशी गुलाम तिथंच सोडले. त्या गुलामांना पार्थ मेनोलो डुमेनने वचन दिले की मी आपल्याला घेण्यासाठी परत येईल, परंतु किती वर्षांनी येईल याचा अंदाज तिथल्या ऐंशी गुलामांना नव्हता. आता राहण्यासाठी वाळवंट, यूज करण्यासाठी फक्त दोन जोडी कपडे आणि खाण्यासाठी तीन महिने पुरेल एवढं अन्न. दिवसामागून दिवस लोटत गेले. असे करता करता पंधरा वर्ष उलटून गेली, परंतु पार्थ मॅनोलो डुमेनच्या मनामध्ये ती खंत नेहमी राहिली, कारण त्याच्यामुळे ऐंशी गुलाम तिथं अडकून बसले होते. शेवटी त्यांनी त्या गुलामांपर्यंत पोहोचण्याचा निर्णय घेतला. त्यांनी एक फ्रेंचला जाणाऱ्या जहाजाच्या कॅप्टनला विनंती केली की तू ह्या tromelin island वर तुझं जहाज ने आणि तिथं काही ऐंशी गुलाम आहेत ते असेल तर त्यांना सुखरूप बाहेर घेऊन ये. अशी विनंती केल्याच्या नंतर त्या फ्रेंच जहाजाच्या कॅप्टनने ती ॲक्सेप्ट केली आणि तो जहाज घेऊन तिथं सतराशे शहात्तरमध्ये तब्बल पंधरा वर्षानंतर पोहोचला. तर तिथं गेल्याच्या नंतर त्याने जी परिस्थिती बघितली तर तो ती परिस्थिती बघून हैराण झाला. सतराशे शहात्तरमध्ये फ्रेंच जहाज तिथं पोहोचल्याच्या नंतर कॅप्टनला आश्चर्य वाटले. ऐंशी लोकांपैकी फक्त सात महिला आणि एक आठ वर्षाचा मुलगा असे एकूण आठ व्यक्ती जिवंत राहिले होते. तिथं कॅप्टनने त्यांना विचारले असता त्या आठ व्यक्तींनी घडलेला सर्व प्रकार ह्या लोका ह्या कॅप्टनला सांगितला. कॅप्टनने त्या महिलांना विचारलं की आपण जिवंत कसे राहिला आणि उर्वरित बहात्तर लोकांचं काय झालं. महिलांनी सांगितलं की आम्ही खूप प्रयत्न करून जी आग लावली होती ती पंधरा वर्षापर्यंत भिजू दिली नाही. आम्ही जीवन जगण्यासाठी समुद्रातले मासे आणि खेकडे खाल्ले. काही वर्षापूर्वी अठरा लोकांचा एक छोटा समूह एक छोटी नाव बनवून इथून निघून गेला, परंतु ते पोहोचले का नाही याची आम्हाला कल्पना नाही. ज्यावेळेस माणसाच्या जीवावर बितते त्यावेळेस तो कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी तयार असतो, हे या व्हिडिओमध्ये सिद्ध होते.